Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī
sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhānussāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की शहीद भीम सैनिक
जय. जय. अमर रहे, अमर रहे.
शहीद भीम सैनिक शहीद भीम सैनिक यानंतरचा पुढील कार्यक्रम आयुष्मान.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. यानंतर मराठवाडा विद्यापीठाला नामांतर मिळवण्यासाठी जे भीम सैनिक शहीद झाले, त्या भीम सैनिकांना आपल्याला मानवंदना द्यायची आहे. तेव्हा सगळ्यांनी, जेव्हा मी आदेश देईल तेव्हा सगळ्यांनी आपला उजवा हात कपाळी ठेवून जय भीम, जय भीम असा आवाज उद्घोष करायचा. परेड सावधान!
एक साथ जनरल सलामी देंगे. जनरल सलामी एक.
जय भीम, जय भीम,
जय भीम. दो.
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
शहीद भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम. परेड प्रेस.
आज आपल्या इथे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय प्रकाश भाऊ बनसोड सर हे उपस्थित झाले. मी त्यांना विनंती करतो की आपलं आजच्या दिवसानिमित्त थोडक्यात 2 मिनिटात आपलं एक मनोगत व्यक्त करा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. आज 4 ऑगस्ट शहीद भीम सैनिक दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीने उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावे या मागणीकरता सतत 16 वर्षे चाललेल्या या संघर्षमय आंदोलनातील जो महाराष्ट्रातील आंबेडकरी समूह भीम सैनिक पेटून उठला, या लढ्यातील जो एक संघर्ष झाला त्याचे प्रतिसाद ज्या मानवजातीवर पडले, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विधिमंडळात दोन्ही सभागृहामध्ये सर्वानुमते ठराव मंजूर होऊन सुद्धा तत्कालीन शासन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा अवमान करून लोकशाहीचा खून करत आहे, नामांतराच्या झालेल्या ठरावाची पायमल्ली करून लोकशाहीचा खून करत आहे. असं होत असताना संपूर्ण समूह महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता पेटून उठली आणि हे होत असताना या कालखंडामध्ये अनेक ठिकाणी अनेक भीमसैनिकांना पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागल्या, कोणाला तुरुंगवास झाला तर कोणाची आर्थिक हानी झाली, कोण्या गावखेड्यातील आपल्या लोकांच्या वस्त्या झोपड्या जाळण्यात आल्या, परंतु कोणत्याही प्रकारे न डगमगता हा भीमसैनिक हा आंदोलन पुढे घेऊन घेत राहिला आणि याच आंदोलनातून भविष्यामध्ये अनेक नेतृत्व निर्माण झाले. बडनेरा शहर सुद्धा एक नामांतर आंदोलनाचं मोठं केंद्र झालं. आम्ही लहान असताना आम्ही त्या कालखंडात बघितलं आहे की प्रकाशभाऊ बोरकर सारखे जे आज बौद्ध महासभेचे पदाधिकारी आहेत, इथं BD Raut साहेब आहे जे आज हयात नाही आहे, स्मृतिशेष सुरेश बचाटे आहे, आपले शरद मेश्राम आहे, बाना वासनिक आहे. त्या कालखंडामध्ये त्यांनी या बडनेरा शहरामध्ये नामांतर आंदोलनाचं मोठं एक आंदोलन उभं केलं. हेच नव्हे तर जोगेंद्र कबाडे सरांनी नागपूर ते औरंगाबाद जो एक लाँग मार्च आयोजित केला होता, त्या लाँग मार्चमध्ये सुद्धा या बडनेराचे तत्कालीन युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. म्हणजे नागपूर नंतर चळवळीचं केंद्र हे बडनेरा असं एक पुढं आलं आणि या गावातून, या शहरातून मोठ्या संख्येने लोक लॉंग मार्चमध्ये सुद्धा सहभागी झाले. तत्कालीन काळात ज्या ज्या सामाजिक संघटना होते, राजकीय पक्ष होते, दलित पॅन्थर असो, दलित मुक्ती सेना असो, या माध्यमातून सुद्धा हा लढा देण्यात आलेला आहे. आणि या लढ्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं, पॅन्थर गौतम वाघमारे असो, पोचीराम कांबळे असो, असे या सर्व शहीदांना आपण मानवंदना देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालो. मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे यांना मानवंदना देतो आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या गोष्टी सांगावीशी वाटते की एक वेगळ्या प्रकारचा एक शांत पद्धत, शिस्त पद्धतीने समता सैनिक दल आणि बौद्ध महासभेने आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन केले. ज्यांनी ज्यांनी या चळवळीसाठी बलिदान दिलं, त्याग दिलं, त्या सर्वांचं स्मरण होणे गरजेचं आहे आणि भविष्यातल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा त्याचे माहिती होणं गरजेचं आहे. ही भावना, हा उद्देश ठेवून जो काही आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाला आपण मला उपस्थित म्हणून.